अकोले तालुक्यातील अगस्ती सहकारी साखर कारखान्याला केंद्र सरकारच्या वतीनं 94 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करण्यात आले. या कर्जाच्या वापराबाबत शेतकऱ्यांच्यात, कामगारांच्यात आणि तालुक्यातील जनतेत मोठ्या अपेक्षा आहेत. या कर्जाचा उपयोग कारखान्याच्या उभारणीत आणि आर्थिक स्थैर्य प्रस्थापित करण्यात व्हावा, असं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केलं आहे. डॉक्टर नवले यांनी अगस्तीच्या संचालक मंडळाला या संदर्भात स्पष्टपणे सूचित केले की हे कर्ज अत्यंत काटकसरीने, भ्रष्टाचारमुक्त पद्धतीने आणि विचारपूर्वक वापरणे आवश्यक आहे. हे कर्ज अगस्ती कारखान्याला कर्जमुक्त करण्यासाठी आणि कारखान्याच्या सर्व आर्थिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी उपयोगात आणलं पाहिजे, असं डॉक्टर नवले यांनी म्हटलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने ठामपणे सांगितलं आहे की हे कर्ज प्राधान्याने शेतकऱ्यांचे ऊसाचे पेमेंट, कामगारांचे थकीत पगार आणि देणी भागवण्यासाठी वापरले जावे. याशिवाय यापूर्वी घेतलेल्या अल्पमुदतीच्या आणि उच्च व्याजदराच्या कर्जाची परतफेड करावी, जेणेकरून कारखान्याचा आर्थिक भार कमी होईल. डॉक्टर नवले यांनी स्पष्ट केलं आहे की अगस्ती कारखान्याकडून घेतलेले हे कमी व्याजदराचे आणि दीर्घ मुदतीचे कर्ज योग्य पद्धतीने वापरले जाणे आवश्यक आहे. त्यांनी सूचित केलं आहे की या कर्जाचा उद्देश फक्त आर्थिक भार कमी करण्याचा नसून कारखान्याच्या भवितव्यासाठी आर्थिक स्थिरता निर्माण करण्याचा आहे. माकपची भूमिका. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शेतकरी आणि कामगारांच्या हक्कांसाठी नेहमीच लढत आला आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत माकपची भूमिका स्पष्ट आहे. डॉक्टर नवले यांनी स्पष्ट केलं की या कर्जाचा वापर फक्त आर्थिक स्थिरतेसाठी नव्हे, तर शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी होणे आवश्यक आहे. कारखान्याचे चेअरमॅन माननीय श्री सीताराम पाटील गायकर आणि शेतकरी समृद्धी मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडे माकपने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यापुढेही माकपची भूमिका तालुक्यातील शेतकरी आणि कामगार यांच्या हितासाठी राहील. अगस्ती सहकारी साखर कारखाना कर्जमुक्त करण्यासाठी संचालक मंडळाने काटकसरीने आणि सचोटीने काम करावे, अशी अपेक्षा तालुक्यातील जनतेनं बाळगली आहे. डॉक्टर नवले यांनी या कर्जाच्या काटकसरीने वापराबाबत आवाहन करताना भ्रष्टाचार विरहित आणि जबाबदारीनं काम करण्याची आवश्यकता असल्याचं अधोरेखित केलं आहे.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून 94 कोटी रुपयाचं कर्ज नुकतंच प्राप्त झालेलं आहे. हे कर्ज अगस्ती सहकारी कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांनी अत्यंत काटकसरीनं, पैना पै ही सत्कारणी लागेल अशा दृष्टिकोनातून भ्रष्टाचार मुक्त पद्धतीने आणि कारखाना कशा प्रकारे कर्जमुक्त होईल यासाठी वापरावं अशी अपेक्षा तालुक्यातील जनता बाळगून आहे. हे कर्ज घेण्याचा विषय जेव्हा आला तेव्हा देऊ घातलेलं कर्ज हे 94 कोटीचं दीर्घ मुदतीचं आणि अल्प व्याजदराचं कर्ज आहे. हे कर्ज आपण यापूर्वी घेतलेल्या अल्पमुदतीचं आणि दीर्घ व्याजदराचं कर्ज फेडण्यासाठी वापरण्यात येणार आहे अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. आज कामगार आणि शेतकऱ्यांची मोठी देणी अद्यापही देणं बाकी आहे. येऊ घातलेल्या सगळ्या कर्जामधून, त्या रकमेमधून कामगारांचे सर्व पगार, त्यांची सगळी देणी आणि शेतकऱ्यांचे सुद्धा ऊसाचे सगळे पेमेंट आणि देणे हे संचालक मंडळाने तातडीने द्यावेत आणि उरलेली सर्व रक्कम हे यापूर्वी घेतलेलं अल्पमुदतीचं आणि दीर्घ व्याजदराचं किंवा जादा व्याजदराचं जे कर्ज आहे ते कर्ज फेडण्यासाठी ही रक्कम एक रकमी वापरावी, जेणेकरून कारखाना कर्जमुक्तीकडे नेता येईल अशा प्रकारची अपेक्षा जनता आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष बाळगून आहे. कारखान्याच्या जबाबदार सत्ताधाऱ्यांना आणि तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आपली ही भावना कळवली आहे. मला अपेक्षा आहे की त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते वागतील, कर्जमुक्तीकडे कारखाना नेतील, सचोटीने भ्रष्टाचार मुक्तीकडे कारखाना नेतील आणि येऊ घातलेलं जे कर्ज आहे त्याची जी रक्कम आहे ती रक्कम शेतकरी, कामगार यांची देणी सबंधपणाने देऊन टाकण्यासाठी आणि मागे घेतलेलं अल्पमुदतीचं मात्र दीर्घ किंवा जास्त व्याजदराचं जे कर्ज आहे ते फेडण्यासाठी ते वापरतील आणि कारखाना चांगल्या मार्गाने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा आम्ही बाळगून आहोत. त्यांनी तसं करावं अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.